सीना नदीवरील धोकादायक जुना ब्रिज, दोन अपघातानंतर ग्रामस्थांचे आंदोलन, प्रशासनाची तातडीची दखल. तिहे शिगोली तरडगाव मार्गावरील सीना नदीचा जुना ब्रिज अलीकडील महापुरानंतर पूर्णतः जर्जर झाला असून मोठमोठे खड्डे व तुटलेली पाईपे यामुळे तो वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहे. बारा नोव्हेंबर रोजी परशुराम रासेराव राव यांना अज्ञात वाहनाने धडक दिली असून पोलिसांनी एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर सव्वीस नोव्हेंबर रोजी महेश गायकवाड यांची टमटम ब्रिजवरील खोल खड्ड्यात अडकल्याने नदीपात्रात कोसळली. लाईट व्यवस्थेचा अभाव हा अपघातास कारणीभूत ठरल्याचे सांगितले जाते. दुरुस्तीची मागणी आणि जखमींना मदत मिळावी यासाठी ग्रामस्थांनी जुन्या ब्रिजवर धरणे आंदोलन व रास्ता रोको केला. आंदोलन तीव्र होताच पोलिसांनी रासेराव प्रकरणी अखेर एफ आय आर दाखल केला. यानंतर एन एच ए आय आणि पी डब्ल्यू डी विभागांनी तातडीची बैठक घेऊन ब्रिजची त्वरित दुरुस्ती करण्यास मंजुरी केली असून लवकरच कामे सुरू केली जातील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. ग्रामस्थांनी दोन्ही अपघातग्रस्तांना शासनाकडून आर्थिक मदतीची मागणी केली आहे. ब्रिज दुरुस्ती व नागरिकांच्या सुरक्षेसाठी एकजुटीने साथ दिलेल्या सर्वांचेच आभार,
कोण काय बोलतोय ते आले हे तुमचे.
असे समाजसेवक रत्नदीप दगडू गायकवाड यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी Suraj Parve, Press Media News Channel, Solapur.
हां, एक टेबलमध्ये स्ट्रेच दिलेला होता हा किलोमीटरचा. त्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की म्हटले त्यामध्ये असं की सेड बायपासेस, हे जे बायपास रोड झाला, आता तो मेन कॅरेज बी आमचा झाला आहे नॅशनल हायवेचा आणि हा जो आता बायपास झाला मग त्यासाठीचा, तर त्यामध्ये various stretches considering the above table are hereby handed over to your office. म्हणजे हो sir,
हँडेड ओव्हर ते सब्जेक्ट मध्ये झालं. कुठं हँडेड ओव्हर काय? वाचा शब्द नीट,
handed over to your office for maintenance and for development.
नीट वाचा, वरचा शब्द नीट वाचा.
Said bypass road of various stretches considering the above table are hereby handed over to your office
हां हां हे बघा, हे काय म्हणलं इथं, हे काय म्हणलेलं आहे?
as per prevailing guidelines.
हे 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 हे
Shall be handed over to
shall be handed म्हणजे काय सांगा.
साहेब, आता ते आपण नाही
मग मी सांगालो तुम्हाला, शॅल बी म्हणजे करण्यात येत आहे, केलं असं नाहीये दादा.
सर, आता लेटर लेटर साहेब तो जुना आहे ना सर,
जुना नाही, तारखेचा संबंध नसतो. लक्षात घ्या, शब्द काय म्हणताय तुम्ही?
हां, Shall be handed over हो.
shall be म्हणजे काय त्याचा अर्थ? करण्यात येत आहेत.
हम्म.
हँडेड ओव्हर म्हणलं असतं तर केलं. शॅल बी शब्द नकोय, will be नकोय.
तर सर आता त्यामध्ये हां ठीक आहे,
आलं लक्षात? दुसरी गोष्ट ऐकून घ्या, ऐकून घ्या. आपल्याला कसं शाब्दिक खेळ खेळायचा नाहीये, सांगायला लागलो की चुकीचं इकडं माहिती जायला नकोय.
ठीक आहे, ठीक आहे सर, चालेल चालेल, बोल. नाही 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 नाही
हा, बरोबर आहे. आता मला सांगा, हे तुमच्याकडे आणखीन एक पत्र आहे का की कशा पद्धतीने हँडओव्हर करायचं असतं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
हो, आहे.
दाखवा मला ते.
महाराष्ट्र
नाही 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 तुमच्याच खात्याचं हँडओव्हर कसं करायचं ह्याच्याबद्दल तुम्हाला काही नॉलेज आहे का?
तुमच्याकडे असेल तर एखादं पत्र दाखवा.
नॉलेज आमच्याकडे आहे सगळं.
लिहून देणारा लिहून देणार तुम्ही नाही.
हां, तसं काय आहे का तुमच्याकडे प्रूफ? मग कसं म्हणायचं हँडओव्हर झालं?
बरं, हा रस्ता कोणाचा मग?
थांबा हो.
नाही नाही साहेब बोलायला
अहो
एक मिनिट.
ते साहेब बरोबर विचारलेत.
हे बघ, हे विषय असं तिसरीकडेच
नाही
ए,
करायचं
नाही साहेब, साहेब
त्या दोघांचं उद्या साहेबा साहेबाचं उद्या मध्ये
काय अर्थ आहे?
नाही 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 साहेब, तुम्ही
कोण बोल नका,
दादा, तुमचा
थांबा थांबा थांबा.
मध्ये कोणच बोल नका.
प्रश्न सुटायच्या दृष्टीने आपण
हा, बस बस
नाही नाही,
हे
बस बस
तुम्ही
दुश्मन नाही, तुम्ही दुश्मन नाहीये.
बस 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 बस.
तुम्ही सॉल्व करता, तुम्ही आम्हाला माहित आहे.
तुमच्याकडे तसं काय आहे का?
नाही.
तुमच्याकडे म्हणजे तुम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून आलात, बरोबर आहे?
हां, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आलो आहे आम्ही, एन एच आयचे प्रतिनिधी म्हणून आलो आहे आम्ही. आम्ही एन एच आयची माणसं नाही.
बरोबर आहे.
हो हो, त्यांच्याकडून आम्ही आलो.
नसू द्या, तुम्ही आलात म्हणजे तुम्हाला उत्तर द्यावं लागेल, बरोबर आहे?
हो,
कसं आहे, तुमच्याकडे काय लेखी आहे का?
नाही.
नाही आहे. मग कसं समजायचं हे हँडओव्हर झालं म्हणून?
त्यावरती काही आम्हाला म्हणजे ह्याच्यामध्ये जर आमच्याकडून जे क्लायंट आमच्याकडे आलं तर त्यामध्ये ते बोलले की ह्याच्यावरती काही रिप्लाय आला नाही अजूनपर्यंत.
रिप्लायच नाही हो दादा, आम्ही हँडओव्हर करून तुम्हाला सही दिली पाहिजे ना. हे बघा, आता तुमचंच पत्र दाखवतो मी, काय नव्याने वेगळं सांगत नाही तुम्हाला.
हो, बरोबर आहे.
तुमचं म्हणजे शासनाचं आहे.
हम्म.